नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा आणि रेवाने डान्स केल्यानंतर र- जान्हवी ही अक्षयला म्हणते की अक्षय, आता तू ठरवायचे की कोण जिंकले ते. अक्षय म्हणतो की मी कसा ठरवणार कोण जिंकले आणि कोण हारले, मी कसा बक्षीस देणार, माझ्याकडे देण्यासाठी तर काहीच नाही. आणि तुला जर निर्णय हवाच असेल तर या दोघींमध्ये ह्या मॅडम म्हणजे रेवा ह्या छान बेटर नाचल्या. जान्हवी तर डोक्याला हात लावते, रेवा तर खूपच खुश होते. तेव्हा रमासुद्धा म्हणते की हो, माझंसुद्धा हेच मत आहे की रेवाचा डान्स खरंच खूप छान झाला. तर अक्षय म्हणतो की यांच्यामध्ये ते नृत्य कौशल्य आहे. जान्हवीला तर खूप वाईट वाटते. खरं तर यांनी इकडे तिकडे हातपाय मारण्यापेक्षा यातच आपले करिअर सुरू केले तर जीवनाचे कल्याण होईल. आणि डान्स म्हणून जर जान्हवी तुला निर्णय हवा असेल तर ह्या मॅडमने नक्की खरंच खूप छान डान्स केला. रेवा तशी आणखीनच खुश होत असते आणि माणूस म्हणून फक्त मला रमा आवडते. तर रेवाचा आणखीन जळफळाट होतो आणि जान्हवी खुश होते. रेवा विचारते की काय, तर अक्षय म्हणतो की हो, माझी बायको आहे ती, त्यामुळे तिने कसाही डान्स केला तरी मला वेड्यावाकड्या उड्या जरी मा मारल्या तरी मला तिचा डान्स आवडणार. तेव्हा रेवाचे तर आणखीन तोंड वाकडे होते आणि जान्हवी खुश होते, कारण रमाचा डान्स अक्षयला आवडला हे अक्षयने कबूल केलेले असते. मी तुम्हाला नोकर म्हणून नाही तर एक माणूस म्हणून सांगतो की मॅडम तुमचा डान्स खरंच खूप छान होता, असे तो रे रेवाला सुद्धा पुन्हा म्हणतो. म्हणजे तांत्रिकदृष्ट्या तुम्ही व्यवस्थित डान्स केला आणि सगळ्या स्टेप तुम्हाला व्यवस्थित आल्या, पण तरीसुद्धा मी तुमच्यावर बायस्ड नाही असू शकत मॅडम. तुमच्यामध्ये हा फरक असणारच. आणि जेव्हा तुमचा हा परफॉर्मन्स चालू होता तेव्हा माझ्या मनामध्ये फक्त तुमच्याकडे पाहून हाच विचार येत होता की हीच ती बाई जिने आयुष्यभर आपल्याला छळले, आपल्याला त्रास दिला, तिच्यामुळे आमच्यावर ही अवस्था आली, तिच्यामुळे आम्ही घराबाहेर गेलो, हे मी विसरूनच गेलो होतो. इतके छान नृत्य तुम्ही केले. फक्त तुमचा डान्स कसा झाला हे जर तुम्हाला ऐकायचे असेल, खरंच तुम्ही खूप उत्तम नाचला, परंतु माझी बायको बायको तर कमाल, तिने कमालच डान्स केला आणि डान्स तर कमालच, परंतु व्यक्ती म्हणून मला माझी बायको आवडते, मग माझ्या दृष्टी विजयी माझी बायकोच असणार. ते ऐकून रमा आणि जान्हवी खूपच खुश होते. रेवाचा तर आणखीन जळफळाट होतो. अक्षयचा निर्णय झाल्यानंतर अक्षय रमाला म्हणतो की चल, आणि तो रमाला घेऊन निघून जातो. रेवाला तर इतके वाईट वाटते, रेवा रडत असते आणि अक्षय अक्षय करत असते. तेव्हा मात्र जान्हवी खुश होऊन रेवाला चुचू करते. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय आपल्या रूममध्ये येतात. तर रमा ही अक्षयला म्हणत असते की रेवा कितीही वाईट असली तरी तिच्यामध्ये काही गुण मात्र चांगले आहे आणि त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचे सोडून ती आपल्या संसारात का लक्ष घालतेस? हे सर्व करताना तिला लाज का वाटत नसेल? कॉलेजमध्ये असताना रेवा खूप छान डान्स करायची आणि तिने एम बी सुद्धा केले. तर अक्षय म्हणतो एम बी ए, तर रमा म्हणते की तेच ते.
कॉलेजमध्ये असताना तिने नाटकामध्ये सुद्धा काम केले. खूप काही ना काही ती करत होती, परंतु आता ते सर्व सोडून दिले आणि भलत्याच्याच पाठीमागे लागली. तेव्हा अक्षय म्हणतो की विचित्र स्वभाव, दुसरे काय, लहानपणी हिच्या आईने हिचे जास्त लाड केले असणार आणि सतत अशी भावना मनामध्ये निर्माण झाली असणार की दोघांमध्ये तुलना केली जाते लहान मुलामध्ये, तिने किती काही केले आणि तू का अशी आहे असे आईवडिलांकडून सतत केले जाते सतत मुलांना, त्यामुळे मुलांच्या मनावर असा वाईट परिणाम होतो. हिच्या बाबतीत सुद्धा अगदी तसेच घडले असणार आणि त्यामुळे लहान मुलांच्या मनामध्ये सतत जिंकायची हीच भावना निर्माण होते, हारायची ही भावना त्यांना समजतच नाही. त्यामुळे हे कंपॅरिझन फक्त मित्रामित्रात नाही तर घराघरामध्ये भावाभावामध्ये सुद्धा ते सुरू होते. भाऊ बहिणीमध्ये, अगदी घरामध्ये आई वडिलांमध्ये सुद्धा हे कंपॅरिझन सुरू होते आणि त्यामुळे लहान मुले हे सर्व असे वागायला सुरुवात करतात. परंतु ही तुलना, स्पर्धा वगैरे थांबवायला हवीत. तेव्हा रमा म्हणते की तुम्ही अगदी बरोबर बोलता, आपण आपल्या मुलांच्या बाबतीत असे नाही करणार. तेव्हा अक्षय म्हणतो की काय म्हटली परत म्हण. तेव्हा रमा लाजते आणि काही नाही आणि परत म्हणते की आपण आपल्या मुलांच्या बाबतीत असे नाही करणार असे लाजून म्हणते. त्यानंतर इकडे रेवा टेन्शनमध्ये बसलेली असते, ही क्लासमध्ये ओतत असते. तर तेवढ्यात तेथे अभि येतो. अभि विचारतो की रेवा काय झाले. रेवा सांगायला तयार नसते आणि काही नाही असे अभिला म्हणते. तेव्हा अभि म्हणतो की तू तसे नाही सांगणार, आपल्याला एका लेवलला यावे लागणार. तर रेवा विचारते की म्हणजे काय. तेव्हा एकमेकांना चेअर्स करून अभि आणि रेवा दारू पितात. तर अभि टेन्शनमध्ये दिसतो. रेवा विचारते की अभि ओके आहे का. तर अभि दारू पिऊन म्हणतो की हो आता ओके आहे आणि रेवाला विचारतो की आता सांग की काय झाले. तेव्हा रेवा सांगू लागते, आपण एखाद्यासाठी आयुष्यात खूप काही करत असतो, परंतु त्या व्यक्तीला त्याची थोडीशी सुद्धा किंमत नसते. त्यांना आयुष्यात आपण खूप किंमत देतो, त्यांना आपल्याबद्दल कोणतीही किंमत नसते, परंतु ज्या व्यक्तीला आपण किंमत देत नाही तीच व्यक्ती आपल्याला जास्त मान देत असते. तेव्हा अभि म्हणतो की रेवा, तुझे दुःख आणि माझे दुःख अगदी सारखे आहेत, आपण दुःखी आहोत. त्यामुळे या जगातल्या जे आपल्यासारखे आहेत त्यांना नाकारले गेले, त्यांच्यासाठी ही चेअर्स म्हणून दोघे पुन्हा ग्लासमध्ये दारू ओतून पितात. तेव्हा रेवा मात्र रडत असते. त्यावर इकडे रमा अक्षयला म्हणते की झोपा आता, उद्या आपल्याला पुन्हा मुरांबा विकण्यासाठी जायचे. तर अक्षय म्हणतो की मी तुला म्हटलं होतं ना, मी तुला उद्या नक्की सरप्राईज देईल आणि ते सरप्राईज मी घेऊन आलेलो आहोत. तर रमा विचारते की म्हणजे मी छान डान्स केला म्हणून का? अक्षय म्हणतो की नाही अगं, तू छान मुरंबा विकला, मी तुला कालच म्हटलं होतं की मी तुला छान मुरंबा विकला तर सरप्राईज देईल. रमा विचारते की जास्त महाग तर आणले नाही ना काही? अक्षय म्हणतो की महागडं नाही पण किमती आहे.
बॅगमधील ते पुस्तकं काढून रमाच्या हातामध्ये देतो. ती दहावीचे पुस्तकं असतात आणि सेकंड हँड आहे, त्यामुळे नवीन घेऊ शकलो नाही, त्यामुळे दहावीचा अभ्यास कर आणि परीक्षा दे. अक्षय मात्र खुश असतो आणि रमा अक्षयकडे बघत असते. त्यानंतर इकडे अभि रेवाला सांगत असतो, मी या घरामध्ये आत्तापर्यंत खूप काही करत आलो, परंतु माझे कौतुक तर घरात कुणालाच नव्हते. अक्षयने काही न करता फक्त अक्षयचेच कौतुक येथे होत असते. रेवाला सुद्धा जास्त चढलेली असते आणि रेवा म्हणते की ती रमा आठवी पास, परंतु माझी फॅमिली आणि तिची फॅमिली आमचे स्टँडर्ड लांब लांबपर्यंत जुळते का? माझी मम्मा तिला दारात सुद्धा उभी करत नव्हती. तर अक्षय म्हणतो की तुझी मम्मा एकदम बरोबर करत होती, परंतु मी तिच्याबरोबर मैत्री तर केली, कारण मी तिच्यासाठी आत्तापर्यंत खूप काही सॅक्रिफाईस केले आणि ती अक्षयवर प्रेम करते, त्यांचे लग्नसुद्धा जमले, परंतु मी एक शब्दाने सुद्धा तिला काहीच म्हटले नाही. मग मी मैत्री निभावली ना, केलं ना मी सर्व तिच्यासाठी सॅक्रिफाईज, आणि तेव्हा जर मी हे केले नसते तर आज हे सर्व माझे असते. तेव्हा अभि म्हणतो की आपल्यावर रेवा अन्याय झाला. तर रेवा म्हणते की हो, आपण खरंच खूप चांगले वागत राहिलो आणि आपल्याकडून समोरचा माणूस सर्व काही हिरावून घेऊन गेला. तेव्हा अभि म्हणतो की हो, त्यामुळे सर्व काही संपले. रेवा म्हणते की नाही अभि, आत्ता तर खरे सुरू झाले आणि ते सर्व आता आपल्याला मिळवायचे, त्यामुळे आपणच जिंकणार. अभि म्हणतो की आपण जिंकणार. रेवा म्हणते की हो अभि, जर मला साथ दिली तर आपण नक्की जिंकू शकतो. तेव्हा रेवा आपला हात पुढे करते आणि अभि तुम्हाला साथ देशील का असे विचारते. तेव्हा अभि रेवाच्या हातामध्ये हात देतो. रेवा तर खूप खुश होते. त्यानंतर इकडे अक्षय रमाला सांगत असतो की तू जर दहावीचा अभ्यास केला तर तुला पुढे आणखीन शिकता येईल, करिअर म्हणून काहीतरी करता येईल. तेव्हा रमा म्हणते की काही काय करता तुम्ही, मी आता दहावीचा अभ्यास वगैरे परीक्षा नाही देऊ शकत. अक्षय म्हणतो की काही झाले तरी तुला हा अभ्यास करावाच लागेल. रमा म्हणते की नाही, आ-, आत्ता माझी आठवी झालेली आहे, त्यामुळे मला शाळेत जावे लागणार आणि नववी पास होऊन मग दहावीचा अभ्यास करावा लागणार. अक्षय म्हणतो की शिक्षणात आपल्याला कधीही वयाचे बंधन नसते आणि असे खूप जण असतात की जे बाहेरून दहावी देतात, बारावी देतात आणि पुढे शिकून मोठं करिअर करतात, त्यामुळे तुला आता हे सर्व करावेच लागेल. रमा म्हणते की नाही, मला आता झोपायची खूप झोप आले आणि रमा लगेच अंगावर कपडा घेऊन लगेच झोपते. अक्षय म्हणतो की अगं रमा ऐक. तर रमा म्हणते की नवरा आहे की शिक्षक रोज नवीन काही ना काही सल्ले देत असतात. तर अक्षय रमाच्या जवळ येतो आणि काय म्हटलीस असे विचारतो. रमा म्हणते की काही नाही. तर अक्षय म्हणतो की आत्ता मी तुला अभ्यास करण्यासाठी बसवेल आणि सत्तावीसचा पाढा म्हण. रमा चिडते आणि तुम्हीच म्हणा, तुम्हाला येत असेल. तर अक्षयला खूप हसू येते आणि दोघेजण झोपतात. तर रात्री इकडे रेवाची दारू पिऊन झाल्यानंतर तिला खूप चढलेले असते आणि ती लगेच अक्षय आणि रमाच्या रूमकडे येऊन दरवाजा वाजू लागते. तर अक्षय उठतो, नेमकं यावेळी कोण आले असेल म्हणून दरवाजा उघडतो. तर रेवा दिसते आणि रेवाला म्हणतो की तू दारू प्यालेली आहे, रमासुद्धा झोपली आणि मी सुद्धा झोपलो, आम्हाला डिस्टर्ब करू नको, इकडून चालती हो, निघ इथून. रेवा म्हणते की मी का जाऊ, मला तुझ्याबरोबर बोलायचे. आणि तिला खूप चढलेली असते, त्या आवाजातच ती बोलत असते आणि मला खूप बोलणे गरजेचे आहे, रमासुद्धा येते आहे, मग मला बोलून दे. आणि अक्षयला विचारते की तू मला सोडून रमाच्या प्रेमामध्ये का पडलास आणि रडत असते. मी चांगली नाही का, मी इतका छान डान्स केला तरीसुद्धा तू रमालाच विजय ठरवले, मग मी खरंच चांगली नाही का? आणि एक काळ होता की ज्या काळामध्ये तू अखंड माझ्या प्रेमामध्ये बुडाला होता, माझ्यासाठी काही करायला तू तयार होता, सतत माझ्या मागे पुढे करत होता. तेव्हा अक्षय म्हणतो की मी काही तुझ्या मागे पुढे केलेले नाही आणि अखंड सुद्धा तुझ्या प्रेमात बुडवलेलं नाही. मी तुला विचारले तू मला नाही आणि तू त्या वस्तीतल्या मुलाचा हात पकडून तिकडे राहण्यासाठी निघून गेली. तू तुझ्या आयुष्याची वाट लावली, सर्व तूच चूक तुझीच आहे, त्यामुळे तू मला दोष देऊ नको. आणि मुळातच जसं बायकांचं एक तत्व असते, पुरुषाला नो म्हटली तर त्या पुरुषाने सुद्धा त्याच्या मर्यादा पाळायच्या असतात, मग पुरुषांबाबतीत सुद्धा तेच तत्व असते. जर तो पुरुष नाही म्हणत असेल तर त्याचा सुद्धा तोच अर्थ असेल. तू सुद्धा आता एक मोठी बाई आहे, त्यामुळे स्वतःच्या आयुष्याचा जरा विचार कर की असे किती दिवस तू मुकादमांच्या घरामध्ये राहणार, गांडुळासारखी वाढणार, काही स्वाभिमान वगैरे आहे का आमच्यावर, अशी किती दिवस अवलंबून राहणार. त्यामुळे जरा विचार कर की स्वतःच्या आयुष्याची का माती करून घेते, स्वतःच्या आयुष्यामध्ये नेमकं काय करायचे याचा विचार कर. तेव्हा रेवा म्हणते की मला माझ्या आयुष्यात काय करायचे आहे. तर अक्षय म्हणतो की तू तिकडे जा, जाऊन बस आणि एकदा चांगला विचार कर की नेमकं काय करायचे. तर रेवा म्हणते की मी भांडूळ वगैरे काही नाही, तर सुद्धा मला काही करायचं नाही. तर अक्षय म्हणतो की पुन्हा मी तुला सांगतो की एकदा स्वतः चांगला एकटी बसून विचार कर. रेवा म्हणते की मला माझ्या आयुष्याचा विचार नाही करायचा आणि ती तिथे धडपडत असते. तर अक्षय म्हणतो की अगं जरा जपून, तुला जास्त चढलेली आहे. तर रेवा म्हणते की म्हणजे तुला माझी काळजी आहे. तर अक्षय म्हणतो की मला तुझी काळजी नाही, तो दरवाजा तुटेल त्याची काळजी वाटते आणि उद्या तू आमच्यावरच आरोप करशील की आम्हीच तुला ढकलून दिले, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता इथून निघ, चालती हो. आणि रडतच म्हणते की जाते मी, मला तुझ्या सल्ल्याची तुझी सुद्धा गरज नाही, तुला दाराची काळजी वाटते परंतु माझी नाही. आणि रडतच ती तिथून निघून जाते आणि तिचा धक्का दरवाजाला लागतो. तर तेवढ्यात रमाला त्या आवाजाने जाग येते. तर अक्षय दरवाजा लावून घेतो आणि रमाला म्हणतो की झोप, काही नाही. रमा विचारते काय झाले, कोण होते? तर अक्षय म्हणतो की चिचुंद्री आली होती आणि दारू पिऊन आली होती. तर रमा विचारते की काय म्हटली? तेव्हा अक्षय म्हणतो की तेच पुन्हा की तुम्हाला का सोडले, रमाशी का लग्न केले, माझ्याशी का लग्न केले नाही.
पुन्हा तेच तिचं रडगाणं, तिला कंटाळा येत नाही का गं? आणि मी तिच्या हे समजावण्यासाठी मागे मागे गेलो नाही, मी तिला येथेच उभा राहून समजावले. जर मी तिच्या मागे गेलो असतो तर ती पुन्हा घाणेरडे माझ्यावर काहीतरी आरोप तिने केले असते आणि तू तिकडे एकटाच होता, आपल्यामध्ये काहीतरी झाले. रमा म्हणते की तुम्ही अगदी बरोबर केले, तर मला असे वाटते की तिला ह्या सर्व चुकीची जाणीव होण्यासाठी तिच्या आयुष्यामध्ये कोणीतरी यायला हवे. अक्षय म्हणतो की वाट बघ. आणि दुसऱ्या दिवशी कोणीतरी एक माणूस पोस्टर चिटकवत असतो की मुलीने फसवले, लग्न तुटले आणि उत्तर देणार अथर्व, असे काहीतरी पोस्टर असते. त्यानंतर इकडे अक्षय सांगत असतो की शिक्षणाची तलवार जर हातामध्ये असेल तर तुम्ही राजा, नाहीतर काही नाही. रमा म्हणते की या वयामध्ये ती तलवार हातामध्ये घेणे खूप अवघड आहे. अक्षय म्हणतो की काही अवघड नाही. आणि इतक्या छान दोन ह्या शाळेतल्या मुलींसारख्या वेण्या घालत्या, मग त्यांच्यासारखे शिकायला नको का? त्यामुळे तू सुद्धा शिकायचे आणि तुझा पहिला विषय असणार इंग्लिश. रमा म्हणते की तोच तर माझ्यासाठी खूप अवघड विषय आहे, मला नाही जमणार. तर अक्षय म्हणतो की नाही, तुला हे सर्व करावे लागेल आणि काम करताना तुझ्या वस्तू वापरत असते तर त्या वस्तूंना इंग्लिशमध्ये काय म्हणतात, तर त्या वस्तूंना इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे तू त्या पातेल्यावर त्या वस्तूवर लिहून ठेवायचे. रमा म्हणते की मला कसेच कळणार, कारण मी काम करत असणार. तेव्हा अक्षय रमाच्या हातामध्ये पेन देतो आणि नोंदवहीमध्ये सर्व काही तू व्यवस्थित लिहून ठेव आणि तुलाही नक्की जमणार. रमा म्हणते की मला नाही जमणार आणि बाजूला जाते. तर अक्षय म्हणतो की रमा तुला हे सर्व जमणार आणि तुला हे सर्व करूनच दाखवावे लागेल आणि दाखवून द्यावे लागेल इतरांना सुद्धा की तू काय आहे ते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये पार्वती आजी रेवाला म्हणते की रमाला सर्व काही माहिती आहे पण परंतु तुला माहिती नाही. तेव्हा रेवा भडकते आणि घरात काम करणाऱ्या मुलीसोबत तुम्ही माझी कंपॅरिझन करता का, असे पार्वती आजीला म्हणते. तेव्हा पार्वती आजी रागाने रेवाला म्हणते की ती फक्त घरात काम करणारी मुलगी नाहीच. तर ते ऐकून रेवाला तर धक्काच बसतो आणि रमाला तर खूप आनंद होतो. तर अक्षय हे सर्व बघून मनात म्हणतो की हिरा तो हिराच, त्याला कितीही कोळसा म्हणून हिनवले तरी आज ना उद्या त्याची क चमक त्याला येतेच आणि अक्षय खुश होतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.